सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Jamner तालुक्यातील केकत निंभोरा शिवारातील चिंचखेडा गावठाण हद्दीत काही आदिवासी कुटुंब राहतात. हे मोलमजुरी करणारे कुटुंब असल्याने आता पेरणीचे दिवस सुरू असल्याने 6 वर्षीय अल्पवयीन मुलीला घरी सोडून मुलीचे आई-वडील कामानिमित्ताने दुसरीकडे गेले होते. मुलगी घरी एकटीच असल्याचा फायदा घेत शेजारीच राहत असलेल्या एका 35 वर्षीय नराधमाने त्या अल्पवयीन मुलीला तुला खायला खाऊ घेऊन देतो असे सांगून सोबत घेऊन गेला व दुकानातून काही खायची वस्तू घेऊन त्या मुलीला गोड बोलून चिंचखेडा बुद्रुक गावाजवळील एका केळीच्या मळ्यात नेऊन तिच्यावर अमानुषपणे अत्याचार करून नंतर तिला जीवे ठार मारून पुरावे नष्ट करत संशयित आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला. आरोपी अद्यापही फरार असल्याची घटना मंगळवार दिनांक 11 जून 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता उघडकीस आली आहे. या घटनेतील संशयित आरोपीचा फोटो न्यूजच्या हाती लागला असून या फोटोतील संशयित आरोपी कुठे आढळून आल्यास गावातील पोलीस पाटील, जवळचे पोलीस स्टेशन किंवा जामनेर पोलीस स्टेशनला संपर्क साधावा असे आवाहन न्यूजच्या माध्यमातून करण्यात येत आहे. संबंधित संशयित आरोपीचा फोटो मिळाला असला तरीही अद्याप नाव समजले नाहीये. संशयित आरोपीचे नाव जाणून घेण्यासाठी जामनेर पोलीस स्टेशनला संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला. जागर जनस्थानसाठी फराज अहमद, जामनेर.